नमस्कार. आज वैशाख शुद्ध पौर्णिमा. आज आपण एकनाथांच्या अभंगापैकी एक अभंग पाहणार आहोत. नववा बैसे स्थिर रूप, तया नाम बौद्ध रूप, संत तया दारी तिष्ठताती निरंतरी, पुंडलिकासाठी उभा धन धन्य विठ्ठल शोभा, शोभे चंद्रभागा तीर गरुड हनुमंत समोर, ऐसा विठ्ठल मनी ध्याऊ एका जनार्दनी त्याला पाहू. भगवान बुद्धांनी या भारतभूमीत बुद्धत्व प्राप्त केले. येथेच ते धर्ममूर्ती म्हणून पूजले जाऊ लागले. त्यांच्या मूर्ती बनवून मंदिरे उभी राहिली. संतांनीही त्यांना विष्णूचा अवतार मानायला सुरुवात केली. संत एकनाथांनी त्यांना नववा अवतार मानला व त्यांच्या श्रेष्ठत्वाचे गोडवे गायले आहे. सर्वप्रथम आद्य शंकराचार्यांनी बुद्धाला विष्णूचा अवतार म्हटले आहे. त्यांनी दशावताराचे जे स्तोत्र रचले त्यात बुद्धदेवांना नववा अवतार मानले. त्याच स्तोत्रात श्रीमद शंकराचार्य म्हणतात, जे भूमितलावर पद्मासन घालून बसले आहेत त्यांनी प्राणसंयमपूर्वक नासाग्राकडे दृष्टी लावलेली आहे. जे ह्या कलियुगात सर्व योग्यांचे सम्राट चक्रवर्ती शोभतात ते बुद्धिरूपी भगवान आमच्या चित्तात अधिष्ठित असोत. सबुद्ध प्रबुद्धस्तु निष्पिंतवंती. जे बुद्ध रूपाने अवतीर्ण झाले ते भगवान विष्णूच आमच्या चित्तामध्ये राहोत. नंतरच्या काळात कवी जयदेवांनीही आपल्या दशावतारात स्तोत्रात बुद्धदेवांना श्री विष्णूचा अवतार मानले. जय जयदेव म्हणतात, श्रुतींचा आधारे यज्ञविधीच्या नावाखाली चाललेल्या हिंसेची तू निंदा केलीस, पशुघाताविषयी तू दयाबुद्धी दर्शवलीस. हे केशवा, तूच त्यासाठी बुद्धाचा अवतार घेतलास. हे जगदीशा, हे हरी, तुझा विजय असो. बुद्ध हे विष्णूचा अवतार असल्याचा प्रसार विपुल प्रमाणावर झाल्यामुळे बौद्ध व हिंदू हा भेदभाव न राहता सर्वजण त्यांना पूजू लागले. मराठी संतांमध्ये संत एकनाथांनी बुद्ध हाच विठ्ठल बनून पंढरपुरी येऊन उभा राहिल्याचेही म्हटले आहे. पुढे भागवतात व पुराणात बुद्ध अवतारांचे वेगळ्या स्वरूपात वर्णन आले. गौतम बुद्ध देवद्वेष्ट्यांच्या संमोहनासाठी विष्णूने बुद्धाचा अवतार घेतल्याची कथा भागवत आणि विष्णू पुराणात आहे.
त्यानंतर मराठी वाङ्मयात संत एकनाथांनी बुद्धाचा अवतार म्हणून विचार मांडला. तो भागवत धर्माच्या मूळ प्रेरणेशी सुसंगत आहे. धर्माच्या उद्धारासाठी भगवंताचा अवतार असल्यामुळे अधर्माचा उपदेश करणारा बौद्ध त्यांना मान्य नाही. अवतार म्हणून ज्या बुद्धाचा उल्लेख संत एकनाथ करतात ते बुद्ध धर्मरक्षकच होते. त्यांनी धर्माच्या पुनरुत्थानासाठी विठ्ठलाच्या रूपाने अवतार धारण केला. नाथांनी केलेले प्रतिपादनच वरील अभंगात अभिव्यक्त झालेले दिसते. नाथ म्हणतात, नववा अवतार घेऊन स्थिर रूपाने बसलेल्या या बुद्ध रूपाला सर्व संत निरंतर भजतात. त्याच्या दारी तिष्ठत उभे राहून ते बुद्धरूप विठ्ठलाचे दर्शन घेतात. त्याने पुंडलिकासाठी पंढरीला येणे पसंत केले. अशा या बुद्ध रूपातील विठ्ठलाची शोभा पाहून संत धन्य झाले. त्याच्या अस्तित्वाने चंद्रभागेच्या तीराला मोठी शोभा आली. त्याच्यासमोर गरुड हनुमंत उभे असून त्या सुंदर बुद्धरूप विठ्ठलाला पाहून कायमस्वरूपी मनात त्याचे चिंतन करूया असे नाथ म्हणतात. नाथांनी दशावताराचे वर्णन एका संस्कृत श्लोकात करून वेदान उद्धरते मीन रूपेण जगन्निहते अशी सुरुवात करून नववा अवतार बुद्धांविषयी म्हटले आहे. म्लेंछ नित्यत्याजमूर्छयते विश्वबोध रूपेण ते. विठ्ठलाने कटीवर हात ठेवला, कारण एकनाथ म्हणतात, मत्स्य अवतारापासून दैत्यांना मारणाऱ्या विष्णूने दमल्यावर बौद्ध अवतारात कटीवर कर ठेवले. धर्म लोपला अधर्म जाहला हेतू न पाहसी, या लोकी बौद्ध रूपे पंढरी नांदसी, असे ते एका भारुडातही त्यांनी सांगितलेले आहे. सोपानदेव म्हणतात, ध्येय गेले ध्यान ध्याता माझी पूर्ण, आपण सनातन होऊन ठेला. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.